सुटला 16 सुटला या मैदानातला आणि 16 मध्ये सुद्धा 5च गाड्या पाहतात. 5 जणांच्या लढत चालू आहे. इकडे 2ला इंदोलीकर, 3ला गोंदवलेकर, 4ला विंगकर. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. गाडी क्रमांक 16चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी रामेश्वर वसन आयुष विजय बापू तळेकर विंग रायफल ग्रुप किरण सेठ ससाणे यांचा दुसरा किंग वजीर या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली सेवा आणि वजीरची गाडी, गाडी सेमीसाठी पात्र. वळवा 17 वळवा. 1ला पिरसाय प्रसन्न पहलवान महेश जाधव शिरंबे यांचा सुंदर. 2ला ॲडव्होकेट निधी मॅडम शिंद. 3 वरती जय वाघेश्वर प्रसन्न रवी शेठ म्हात्रे देसाई गाव. 4 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रियाल सावंत ढोराळे. 5 वरती आई सुरजाई देवी प्रसन्न श्रेयश विकास वेता सुरली. 6 वरती आई कुळुंबाजाई देवी प्रसन्न परशुराम प्रज्वल.